छत्रपती संभाजीनगरमध्ये एम I D C परिसरामध्ये कंपनीला भीषण आग, सहा कामगारांचा होरपळून मृत्यू. रात्रीपासून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न. पुण्यात प्रकाश आंबेडकरांनी घेतली शरद पवारांची भेट. भेटीची एक्सक्लुझिव्ह दृश्य साम टीव्हीच्या हाती, तर मोदी बागेत नातेवाईकांना भेटायला गेल्याचा आंबेडकरांचा दावा. शिवसेनेशी भावनिक तर राष्ट्रवादीशी धोरणात्मक युती, फडणवीसांनी केलं स्पष्ट, तर नेत्यांना संपत्तीचं प्रदर्शन न करण्याच्या दिल्या सूचना. तीस एप्रिलच्या आधी लोकसभा निवडणूक लागणार, उद्धव ठाकरेंचं मोठं भाकीत, तर जागा वाटपावरून आघाडीत बिघाडी होऊ देणार नसल्याचंही केलं विधान. मुंबईतील तीनही मैदानं आम्हाला हवी, जरांगे पाटलांची मागणी, तर फडणवीसांबाबत राग नाही, ते मराठा आरक्षणासाठीच काम करत असल्याचं वक्तव्य. आणि राज्याच्या पोलीस महासंचालकपदी कुणाची वर्णी लागणार? रश्मी शुक्ला प्रबळ दावेदार, मात्र शुक्लांना मुंबई पोलीस आयुक्त होण्यात स्वारस्य असल्याची चर्चा.